प्रक्रिया चालवली ना, त्याच्यामध्ये हीच भूमिका घेऊन चालू आहे सध्या, घेऊन चालू आहे.
हीच भूमिका पाहिजे, हीच भूमिका पाहिजे.
आणि आता लोकसभेच्या वेळेला महाराष्ट्रामध्ये त्याच्या आधी वर्ष दीड वर्षापासून जे चालू होतं, म्हणजे 2019ला नरेंद्र मोदी पुन्हा सत्तेत आल्यावर महाराष्ट्रातल्या जनसंघटना संस्था ज्या इश्यूजवर काम करणाऱ्या छोट्या छोट्या वेगवेगळ्या आहेत आणि त्या सगळ्यांचं मिळून आपण नवी आव्हानं नवे पर्याय असं एक सुरू केलं होतं 2019लाच नवीन.
क्या बात है, क्या बात, Very good.
आणि त्यानंतर मध्ये कोरोनामुळे 2 वर्ष काही झालं नाही, पण कोरोनानंतर पुन्हा ते सक्रिय केलं आपण. आणि त्यानंतर विभागीय बैठका घेतल्या महाराष्ट्रातल्या 8 ठिकाणी आणि त्यामध्ये त्या त्या विभागांमध्ये रिजनमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं मतं, त्या प्रश्न, काय अपेक्षा, मोदी सरकारचे आक्षेप, हे सगळं घेतलं.
फार सुंदर, फार चांगलं आहे. हो, व्हेरी गुड.
त्याचं चांगलं डाटा आपण कलेक्शन पण केलंय. आणि त्याच्यानंतर मग पंढरपूरला आपण संमेलन घेतलं. पंढरपूर ही याच्या अर्थाने एक क्रांतीची भूमी, परिवर्तनाची भूमी, भक्ती.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि तिथं ते पंढरपूर डिक्लेरेशनचं आपण नाव सर ठेवलं होतं संमेलनाचं, राज्य 2024 राज्य संविधानाचे की मनुस्मृतीचे, असंच टायटल होतं स्पेसिफिक.
क्या बात है, क्या क्या, हां,
आणि त्यावरचं डॉक्युमेंट तयार केलं एक, ज्यामध्ये वेगवेगळे समाज घटकांचा म्हणणं काय आहे मोदी सरकारच्या विरोधात, आक्षेप काय आहेत, जो इन्कम्बन्सी फॅक्टर म्हणून त्याचं एक डॉक्युमेंट केलं होतं, ते पंढरपूर डिक्लेरेशन म्हणून केलं आणि ते आपण सगळ्या राजकीय नेत्यांपर्यंत पोहोचवलं ना. आणि मग लोकसभेमध्ये जे काही संविधान हा मोमेंटम जो तयार झाला ना, हे संविधान विरोधी, संविधान विरोधी, आरक्षण विरोधी, हा तर मग त्याच्यातनं हळूहळू तो डेव्हलप झाला आणि मग तो नॅशनल लेवलवर पण चांगल्यापैकी ॲड्रेस झाला.
व्हेरी गुड, वा वा वा,
त्यामुळे त्या ह्या निवडणुकात लोकसभेमध्ये त्याचा चांगला एक उपयोग झाला. म्हणजे आपण जे काही करतो आहे त्याचा एक रिलिव्हन्स आहे त्याच्यातला आणि पार्टिसिपेशन आहे आणि
व्हेरी गुड, व्हेरी गुड.
महाराष्ट्रात देशात गेला.
हा आणि रेकग्नेशन पण लिडरशिपने निवडणुकांच्या निकामी भारत जोडो अभियान झालं होतं यात्रा झाल्यावर, भारत जोडो यात्रा झाली राहुल गांधींची पहिली, त्याच्यानंतर त्याला जे सपोर्ट करणारे जे वेगवेगळे किंवा स्वागत करणारे सहभागी होणारे जे घटक होते, जे काँग्रेसचे सभासद नाही, पक्ष म्हणून त्याच्यात नाही, पण त्यांना वाटत होतं की राहुल गांधींनी घेतलेली भूमिका योग्य आहे आणि त्याला मदत केली पाहिजे, पाठिंबा दिला पाहिजे, सहभागी, असे जे जे होते यांनी मिळून मग भारत जोडो अभियान केलं.
हा हां, बरोबर आहे, बरोबर आहे. Right, right,
पक्षाने केलेलं नाही. लोकांचा गैरसमज आहे पुरोगाम्यांमध्ये पण की तो पक्षाचा फोरम नाही, तो पक्षाच्या शिवाय जे लोक आहेत त्यांचंच फोरम आहे, जनसंघटना संस्था.
पुरोगामी.
आणि त्याच्यामार्फत मग निवडणुकीमध्ये शिस्तबद्ध पद्धतीने या निवडणुकीमध्ये जनसंघटनांमधल्या पण कार्यकर्त्यांना, नेत्यांना आणि राजकीय पक्षातल्या पक्ष चालवणाऱ्या नेत्यांना पण इलेक्टोरल पॉलिटिक्स, इलेक्टोरल कल्चर आणि रिस्पॉन्सिबिलिटी काय हे बऱ्यापैकी समजले. पण पक्ष देखील यंत्रणा त्यांच्या खाली या स्वरूपाचे काम करत नाहीत, हे फार मोठं वास्तव एक्सपोज झालं एका अर्थाने आता.
very good, very good, very good.
हां, असं ते. आणि कार्यकर्ते ॲक्टिव्हिस्ट लोकांना पण थोडंसं त्याचे एक्सपोजर, म्हणजे वोटर्स नोंदणीपासून तर काउंटिंग करण्यापर्यंत ज्या ज्या प्रक्रिया आहेत निवडणुकीच्या, त्या सगळ्या प्रक्रियांमध्ये आपलं उपस्थिती आणि आपला उपद्रव मूल्य ठेवण्याचा प्रयत्न केला गेला.
हो.
तो पहिला अनुभव होता. आता आता विधानसभेला अधिक जास्त चांगल्या पद्धतीने ते होईल. आता आता 2 दिवस भारत जोडो अभियानाची राष्ट्रीय बैठक होती 8 आणि 9 जुलैला सेवाग्रामला.
Very good.
तर मी 9 तारखेला होतो, पहिल्या दिवशी नव्हतो.
हो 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 हो.
आणि योगेंद्र यादवपासून जवळजवळ 22-24 जिल्ह्यांमधले लोक आले होते, 200 225 लोक होते.
सगळी मंडळी आलती. हो.
आणि चांगला म्हणजे सगळ्यांचा अनुभव, रिपोर्टिंग झालं, विश्लेषण झालं पुढे ते. आणि आता 4 राज्यांच्या निवडणुका येणाऱ्या आहेत, त्याच्याबद्दलची चर्चा झाली, स्ट्रॅटेजीची झाली. आणि आता काल महाराष्ट्राची मिटिंग होती.
हं, हं, हं.
महाराष्ट्राच्या मिटिंगलाही 100च्या आसपास लोक होते.
हो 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 हो.
आणि त्याच्यामध्ये पण मग 288 मतदारसंघ आहेत आता विधानसभेचे, त्यातल्या कुठल्या कुठल्या मतदारसंघात आपण फोकस काय, असं एक प्रायमरी चर्चा झाली. काय नॅरेशन काय डेव्हलप होऊ शकेल, करायला पाहिजे, असलं पाहिजे, अशा चर्चा झाल्या. आता जनतेचा जाहीरनामा म्हणून एक ड्राफ्टिंग करणं चालू आहे याच्याबद्दल जनसंघटनांच्या वतीने. तो आपण महाविकास आघाडीच्या वतीने पण जाहीरनामा करण्याची जबाबदारी पृथ्वीराज चव्हाणांकडे दिलेली आहे. त्यामुळे तो जाहीरनामा होतो, त्याच्यामध्ये आपण आपल्या पण सूचना देतोय, ते त्यांना ऑलरेडी inform केलेलं आहे.
Very good, very good, very good, very good.
तर या 2-4 दिवसात ते प्रक्रिया होईल. आता 13ला आम्ही जाहीरनामा फायनल करण्यासाठी जी मीटिंग ठेवली आहे पुण्यामध्ये येत्या शनिवारी, असं जरा चालू आहे सगळं.
हं, हं. अरे चांगलं आहे.
आणि 288 पैकी किती ठिकाणी आपण संघटना म्हणजे विधानसभा मतदारसंघांमध्ये प्रयत्न करायचा, कुठं कुठे आपली काय कोणाकोणाची काय काय संघटना संस्थांची ताकद आहे यानुसार ठरवणं.
आवश्यक आहे.
साधारण असा अंदाज आहे की 100, 125, 150 मतदारसंघ टार्गेट होतील की ज्या ठिकाणी आपण ताकद लावली तर यांना रोखता येईल युतीला.
हो हो, बरोबर आहे.
मग महाविकास आघाडी आणि त्यांचे घटक पक्ष जे जे कोणी त्यांचे उमेदवार असतील त्याला तिथं सपोर्ट करणं वगैरे असं चालू आहे. त्याची आखणी सध्या चालू आहे, असा प्रयत्न.
पाटील, एक करता येईल पहा.
हम्म.
इंडिया आघाडी ही राजकारणाच्या संदर्भात आहे.
हो हो, बरोबर.
तशी इंडिया आघाडी आपल्याला समाजकारणाच्या संदर्भात उभी करता आली पाहिजे.
हा, करायला पाहिजे. अगदी बरोबर आहे. फारच चांगली सूचना.
ठीक आहे, हे जाणीवपूर्वक करायचं.
बरोबर आहे, बरोबर.
अशी इंडिया आघाडी तुम्हाला साहित्यिक विचारवंत यांच्यासाठी केली पाहिजे.
त्यांची पण होऊ शकते. बरोबर आहे, अगदी बरोबर.
अशी इंडिया आघाडी प्राध्यापक शिक्षक यांच्यासाठी, अशी इंडिया आघाडी स्त्रियांच्या संदर्भात, अशी इंडिया आघाडी चित्रपट सृष्टीतले जे कलावंत आहेत ना पाटील, ते ताकद आहे फार मोठी.
हो, शिक्षण क्षेत्रातलं. बरोबर आहे, बरोबर. हो हो हो. हा, आहे ना, त्यांना एक फॉलोईंग असतं ना.
त्यांची एक इंडिया आघाडी, म्हणजे या सगळ्या इंडिया आघाड्या या आघाडीला मदत करणाऱ्या, हिच्या उपशाखा असतील, त्याला आपण म्हणतो शाखा असतील त्या, तशा पाच सहा तशा प्रकारची चांगली नावं तयार करा लक्षामध्ये.
होऊ शकतं. हा, एकमेकाला. बरोबर आहे, बरोबर. हो हो, बरोबर आहे. हो हो. हम्म, बरोबर.
आणि ह्या आघाड्या त्यात ही बांधणी आहे पहा.
हम्म. हो हो हो, अर्थात आहे.
नुसतं नुसतं इंडिया आघाडीला आम्ही मदत नाही, तर आमची साहित्यिकांची आणि विचारवंतांची आघाडी आहे आणि ही संपूर्ण त्या आघाडीच्या पाठीशी आहे.
हां. हो हो. हम्म, बरोबर आहे.
आमची चित्रपट कलावंतांची, नाट्य कलावंतांची आघाडी आहे, ती संपूर्णपणे इंडिया आघाडीच्या पाठीशी आहे.
हो हो हो, बरोबर आहे.
आमची अमुक ही आघाडी आहे सामाजिक परिवर्तनाच्या संदर्भात कार्य करणाऱ्या संघटनांची आणि ही आघाडी इंडिया आघाडीच्या पाठीशी आहे.
हो हो. पाठिंबा देतो. बरोबर आहे, बरोबर.
असं एक मांडणी करा बरं का.
हो हो, खरं आहे.
लक्षामध्ये मी लिहितो बरं का, या
बरोबर.
हो.
जरूर जरूर सर, जरूर लिहा ना.
संदर्भात हा चांगला मुद्दा आहे बरं का.
बरोबर आहे. असं एक
असा आहे,
आवश्यक आहे.
स्ट्रक्चरच तयार होणे आवश्यक आहे. खरं आहे ते तुम्ही म्हणता.
असं आहे ते.
आणि ते लॉंग टर्ममध्ये झालं पाहिजे.
हं, हं, हं.
म्हणजे असं पुढची 10 वर्षाचा स्पॅन घेऊन केलं, कारण इतक्यात काय हा विषय संपणारा नाही आहे ना.
इलेक्शन नंतरही सुरू राहिलं पाहिजे. हं.
आता यांना थोडं रोखलेलं आहे, आता थोडं ब्रिदिंग प्लेस तयार झालेली आहे
हो हो
हं, हं, हं.
आपल्याला. नाही तर दहशत किती होती प्रचंड लोकसभेच्या आधी की काय होईल, हे 400 पार सांगतायत, संविधान बदलायची चर्चा चालू आहे, असं आहे तसं आहे, आरक्षणाचा प्रश्न आहे, ते सगळं दहशत होती एक.
हो. हो.
आता थोडं लोकांना
हो.
हं.
बोलायला, व्यक्त व्हायला आता थोडा स्पेस तयार झालाय.
<chuckles>
आणि
जनसंघटनांचे पण प्रश्न असंच होतं ना सर, स्पेसच काम आपला आक्रसून गेला होता, अवकाशच.
हं. हं. भीती होती.
तर आता ते थोडं जरा आपण एक्सप्रेस.
राहुल गांधी संसदेत जे बोलला ते अनेक वर्षांच्या नंतर इतकं अभ्यासपूर्ण, इतकं गंभीर भाषण संसदेनं
हो हो, आता 2 तासाचं भाषण त्याचं. हा हा, एवढं जोरदार. बरोबर आहे, बरोबर. आणि तडाखे बंद असं आहे.
तडाखे बंद.
पहिल्यांदा ऐकलं,
<laughs> खरंय
हो.
लक्षात ठेवा.
खरंय, बरोबर.
ही
हजार जवाब हां.
बरोबर आहे, बरोबर.
यांची बरं का, म्हणजे मोदी गिदी किंवा तो शहा वगैरे
हम्म. हो.
हो.
यांची आपण गेलो
सर, मी 10 मिनिटांनी फोन करतो हा तुम्हाला, बोलतो सर.
संरक्षण द्या आमचं तो. हां.
यांना त्यांच्या मर्यादा, आपण किती खोटं बोलतो
हं, हं.
हो हो
ह्या मर्यादा या शहा किंवा मोदी किंवा त्यांचे सगळ्या परिवार आहे
हो, त्यांच्या तोंडावर एवढ्या
राजनाथ.
त्यांच्या
हो.
सडेतोडपणे सांगेल,
लक्षात येऊन गेला आहे की
<chuckles>
त्यांना सवय नाही ना ती ऐकायची.
हा राहुल काय आहे
हो हो.
हं.
ते त्यांच्या लक्षात आहे.
नाही, त्याने अपोजिशन लीडर म्हणून त्याचा एक सेन्स तयार केलाय, आयडेंटिफिकेशन केलंय त्याने
हं.
नाही, फार फार जोरदारच झालं ते बरं का.
स्वतःला. त्यामुळे परवा एक कार्टून मी पाहिलं, माझ्याकडे आलं कोणीतरी पाठवलेलं, की मोदी आणि अमित शाह असे पाठमोरे उभे आहेत आणि समोरच्या स्क्रीनवर 3 असे चित्र आहेत की राहुल गांधी वेगवेगळ्या लोकांना भेटतोय, हाथरसला गेला, त्या कष्टकऱ्यांना भेटला असं. आणि मग मोदीला अमित शाह म्हणतात, वो तो अभी प्रति PM हो रहा है, म्हणजे तो म्हणजे एक पंतप्रधानांचं प्रतिरूप म्हणून तो काम करतोय.
हां.
तर मग तो मोदी काय म्हणतात त्याला, अरे मैं भी तो क्रिकेटर्स को मिलने के लिए गया था.
क्या बात है,
<chuckles>
म्हणजे तर म्हणजे असं ते, म्हणजे असं त्याचं हसू होतंय आता त्या अर्थाने, त्या पद्धतीने.
हं. हं, हं.
क्या बात है.
म्हणजे चांगलं, तर त्याला स्कोप आहे आता, राहुल गांधीला चांगला स्कोप आहे करायला, प्रचंड स्कोप आहे.
बीजेपीचे लोकं बोलायला लागले ना.
हो.
काय
आता मोदीच्या विरोधात बीजेपीचे लोकं बोलायला लागले.
हो, त्यांच्यामध्ये पण दडपशाही होतील ना, प्रचंड म्हणजे पहिल्यांदा जेव्हा हे सरकार आलं 14ला, त्यावेळेला आठवले त्यांच्यासोबत गेले.
कॅमेऱ्यामध्ये, कॅमेऱ्यात. हां. हं. हां.
आठवलेंना सामाजिक न्याय राज्यमंत्री झाले, त्यामुळे महाराष्ट्रात प्रचंड संतापाची लाट होती त्यांच्याबद्दल.
हं. हो, हो.
सगळ्यांनी बायकॉट केला होता रामदास.
हं, हं.
आणि त्यावेळेला आम्ही नेमकं त्या आपल्या काहीतरी नेहमी दिल्लीला आपण जातो 20 ऑगस्टच्या निमित्ताने किंवा असं काहीतरी मी गेलेलो होतो.
हं, हं, हं.
ते सरकार नुकतं झालं आणि महिनाच झाला होता काहीतरी.
हं.
तर मग मी आठवल्यांकडे गेलो, माझ्यासोबत बाकीचे आपले कार्यकर्ते योगेश कुदळे, हा वेबसाईटचं उद्घाटन होतं प्रोफेसर यशपाल आणि यांच्या हस्ते.
हं. हां, हां, हां.
तर मग त्यावेळेला भेटायला जाऊ म्हटलं, तर बाकीच्या आपल्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांची नाराजी होती, कशाला जायचं त्याच्याकडं असं वगैरे राग होता.
<chuckles> हो.
अरे म्हटलं असं नाही बाबा, ते सरकारमध्ये आहे, आपण सरकार संविधानिक सरकार आहे, आपलं म्हणणं आपल्या मागण्या जाऊन मांडल्या पाहिजेत, आपलं काम येतो.
हं. हं. हां.
आता विरोधी विचाराचे आहे किंवा असले तरी आपलं काम आहे.
हं. हं. हां.
तर मग आम्ही गेलो भेट, आठवलेंना फोन केला, येतो, अरे त्यांना फारच आनंद झाला. गेलो तर त्यांनी फारच इतक्या उत्साहाने, कारण त्यांना तो जो का महाराष्ट्रातल्या असंतोषाचा फीडबॅक होता ना, की सगळे आपल्या विरोधात गेलेले आहे, आंबेडकरी समाज विचारवंत सगळे आपल्याबद्दल प्रचंड नाराजी आहे, संताप आहे, आणि त्या पार्श्वभूमीवर कोणीतरी आलं बाबा महाराष्ट्रात ना आणि आपल्याला, मग ते इतके उत्साहात होते.
हां. बरं. <laughs> होय. हं. हं, हां. हं. हो.
मग तेव्हा मग ते सांगत होते परत, आमच्यावर वॉच आहे म्हणे, आम्ही काय करतो, आमच्यावर PMOच्या वॉच आहे, आम्ही काय करतो, कुठे जातो, आमच्याकडे कोण भेटायला येतं, सगळं व्यवस्थितपणे लिस्टिंग.
हं. हं. काय बोलतो?
हं.
आणि अजून इतरही मंत्र्यांनी मला सांगितलं काही अशी. एकदा राजनाथ सिंगांना भेटायला मी आपल्या त्या खुनाच्या तपासाबद्दलच गृह खात्याकडे पाठपुरावा CBI त्यांच्या अंडर येतं, तर गेलो होतो.
हं. हं.
आणि त्यावेळेला तर त्या आमच्या इकडे जयकुमार रावळ मंत्री आहे होता, म्हणजे जयकुमार भाजपचे, तो मग चांगले मित्र आहेत, तो आमदार आहे आता BJPचा, तर त्यांचा नातेवाईक असतेच, तो जावंही लागतो त्यांचा काहीतरी, त्याच्यामार्फत एक तिकडं आम्ही अपॉइंटमेंट घेतली राजनाथ सिंह केंद्रीय गृहमंत्री म्हणून, आणि गेलो होतो भेटायला.
हां. हं. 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 हां.
तर सगळे त्यांनी केले प्रोसिजर, पण त्यांच्याकडे पण अशी स्थिती आहे की हे सगळे लोक दबक्या आवाजात त्यावेळेला पण बोलतायत हा, की आमच्यावर वॉच असतो, आमच्याकडे कोण येतं, कोण भेटतं, काय काम असतं, हे सगळं रिपोर्टिंग PMOला होतं.
हं. हं.
बरोबर आहे, बरोबर.
इतक्या दहशतीखाली ते लोक काम करत होते गेली 10 वर्ष.
हं.
त्या लोकांना देखील थोडंसं मोकळीक मिळाल्यासारखे, आता हे बुवा याला आता कुबड्याशिवाय उभं राहता येत नाहीये
हो. <chuckles> गडकरीच्या गडकरीच्या मनात किती भीती आहे.
हा ना, ते सगळं असं आहे. त्यामुळे ठीक आहे, म्हणजे जेवढं काही झालं ते ठीक आहे, म्हणजे आपल्या लायकीनुसार आपण काही प्रमाणात बदल घडवायचा प्रयत्न केला. आता अजून लायकी सिद्ध करून 29ला बदल घडवून, पूर्ण बदल घडवून आणायचा प्रयत्न केला पाहिजे.
हं.
तोपर्यंत काम करत राहावं लागेल हे सगळं.
हं, हं.
ते काय असं नाही होणार, एकदम नाही होणार ही गोष्ट.
काम करावंच लागेल.
विधानसभेला तुलनेने आपल्याला सोपं आहे, म्हणजे तुलनेने, कारण यांच्याबद्दल प्रचंड राग आहे.
हं.
हे फोडाफोडीचं जे केलं दोन्ही पक्षांचं, त्याच्याविषयी प्रचंड संताप आहे लोकांच्या मनात.
हो. हं, हं.
हो, हो, हो.
आणि एकूण महाराष्ट्र म्हणून जे काही आपलं प्रतिमा, राज्याचं अस्मिता याच्याविषयीचे पण यांच्याकडनं जे वर्तन झालेलं आहे, गुजरातला जे उद्योग जाणं वगैरे
हं.
हो, हो,
हो.
वगैरे वगैरे, जे
हो, हो,
राग
याचा तो जरा थोडासा नीटपणे ॲड्रेस केला तर मला वाटतं यांना महाविकास आघाडीला चांगल्यापैकी म्हणजे सत्तेत यायला काही हरकत नाही.
हं, हं. हं.
त्यांनी पण शहाणपणाने वागलं पाहिजे फक्त आता, जास्त ओढाताणी न करता ते काही.
हो.
आणि छोट्या छोट्या पक्षांना म्हणजे लोकसभेला एकही मुस्लिम उमेदवार दिला नाही, किती
हं.
हम्म.
वाईट आहे. म्हणजे अशा चुकीच्या गोष्टी काही झाल्या
वाईट आहे, वाईट.
हं.
आहेत म्हणजे पॉलिसी म्हणून. आणि ज्या मुस्लिमांमुळेच तुम्ही जिंकून आलात, अख्ख्या देशामध्ये खरं हा सगळ्यात कॉमन फॅक्टर आहे की मुस्लिमांनी असं ठरवलं होतं काही झालं तरी काँग्रेस म्हणजे इंडिया आघाडीच्या उमेदवाराला मतदान द्यायचं, त्यामुळे निवडून, त्यामुळे तुम्ही आता त्यांना असे छोटे छोटे जे आहे मुस्लिम, दलित, अजून जे मायनॉरिटीज सेक्शन्स आहेत त्यांना तुम्ही रेकग्नाईज केलं पाहिजे, त्यांना प्रतिनिधित्व दिलं पाहिजे.
हो. हं. मोदी. हं.
छोटे छोटे पक्ष आहेत,
हं.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
तिन्ही जे प्रमुख पक्ष आहे समजा महाविकास आघाडीतले काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना, यांनी बाकीच्यांना पण रेकग्नाईज केलं पाहिजे. छोटे छोटे पक्ष, समाजवादी पक्ष आहे, जनता दल आहे, RBIचा हे आहेत, गवई आहेत
हो. हं.
बरोबर, अगदी बरोबर आहे.
त्यांच्यासोबत, अजून जे जे काही, त्याला प्रत्येकाला प्रतिनिधित्व दिलं पाहिजे ना, तर ते तुमच्यासोबत राहतील.
हं. हं.
हे जर म्हटले की आमच्याच घरातल्या माणसाला उमेदवारी द्या आणि आमचा जवळचाच राहील आणि ते नाही, मग कठीण आहे.
हं, हं. नाही.
तर हे आता जास्त जबाबदारीने वागण्याचं काम ह्यांच्याकडं करणं अपेक्षित, होणं अपेक्षित.
हं.
आणि आता परवाच्या मिटिंगला नॅशनलला पण राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार साहेबांनी त्यांच्या प्रमुख सहकाऱ्यांना पाठवलं होतं उपस्थित राहायला, परवानगी घेऊन ते आले होते.
अच्छा. हं.
म्हणजे कुठल्याही राजकीय पक्षांना आपण काही म्हटलेलं नव्हतं, कारण तिथं काही राजकीय पक्ष कोणी घटक नाही आहे त्या अभियानाचा, भारत जोडो अभियान किंवा समन्वयाला.
हं. हं.
तर तिथं जयदेवराव गायकवाड पूर्ण वेळ उपस्थित होते. ते राष्ट्रवादीचे सामाजिक न्याय विभागाचे सेलचे अध्यक्ष आहेत आता. त्याच्यानंतर तो विकास लवांडे ज्यांचा राष्ट्रवादीचा प्रवक्ता आहे तो पूर्ण वेळ उपस्थित होता. आणि दत्ता बाळा सराफ होता, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचा जो बघतो किंवा सुप्रिया सुळे यांचं काम बघतो.
हं. हं.
हम्म.
हे लोक तेवढ्यासाठीच आले होते. शरद पवारांनी सांगितलं आम्हाला साहेबांनी की तिथं जा, तिथं तुम्ही कुठेही भाग घेऊ नका, फक्त तुम्ही तिथं त्यांना आश्वस्त करा की तुम्ही जे काही करताय त्याच्याबद्दल आम्ही गंभीर आहोत आणि आम्ही त्याची दखल घेतोय, असं म्हणून त्यांना सांगा.
हं. हं. हं.
असं असं जरा होतंय थोडं थोडं. किंवा त्यांनी शिवसेनेने वेगळी मिटिंग घेतली जनसंघटनांची, त्यांनी बोलवली होती, त्यावेळेला बोलवलं होतं ठाकरेंनी.
हं. ठाकरे गटाने. हं.
त्यांनी ओपनली ॲप्रिशिएट केलं की हो, जनसंघटनांच्या पण रोल मदत झाली आम्हाला या सगळ्या निकालामुळे. असं जरा होतं आहे थोडं थोडं. त्यामुळे बघू आता विधानसभेला अजून जास्त चांगल्या पद्धतीने डायलॉग क्रिएट करणं
हम्म.
हां.
आणि काही गोष्टी घडवणं.
असं बघूया. फक्त आता ह्याच्यात जे जे वेगळे चौथा सुभा घेऊन काम करणाऱ्यांचे किती परिणाम होतील, म्हणजे बाळासाहेबांचं, आंबेडकरांचं काय, अजून जे काही दुसरं MIMचं काय, असे जे काही 2-4 फॅक्टर आहेत त्यांचा रोल काय राहतो आणि त्यांना हां तिकडं मायावती, पण महाराष्ट्रातल्या आता विधानसभेसाठी हां BSPचे पण उमेदवार उभे केलेच होते ना त्यांनी, त्यामुळे ते पण आहे.
हं. हं. तिकडे मायावती आहे. यूपीमध्ये मायावती. हं. हो. हं. हो.
तर हे सगळं काय होतं बघायचं.
बाळासाहेब आंबेडकरनं त्या निकमला सपोर्ट केला होता.
हं. हो. उज्ज्वल निकम.
उज्ज्वल निकमला.
हा उज्ज्वल, अरे वेडेपणा देतो तर
हं. हं.
हे मूर्खपणाच आहे ना.
काय अक्षरशः ते बाळासाहेबांचं बिअरिंगच गेलेलं दिसतंय मला, त्यांना समजत नाही काय.
नाही, खरंच आहे, खरंच आहे, खरंच आहे. आणि कास्ट कास्ट
म्हणजे खरंच वाईट आहे, दुःखद आहे, म्हणजे मला आपल्यासारख्यांना वाईट वाटतं, दुःखद वाटतं.
हो, वाईट आहे.
आणि तुम्हाला सांगतो, म्हणजे
हां
त्यांनाही अंधभक्तच आहे.
आपण बाळासाहेब आंबेडकर नेहमी ट्रेस करतो मी,
हो, हो.
हो
त्यांना जर इंडिया आघाडीबरोबर अलाइनमेंट केलं नाही ना, तर तो नेहमीसाठी राजकारणातून हद्दपार होईल पहा,
त्यांना हो करेक्ट करेक्ट करेक्ट.
हं.
मागच्या वेळेला त्यांना 7% मत, 7 पॉईंट काहीतरी,
नेहमीसाठी.
हो.
हां
आता त्यांना 3.4 मतदान आहे.
हं.
हां, तो
तुम्ही
अर्धा
नोवेअर होऊन जाईल.
50% आला ना, आता तुम्ही जमिनीवर आलं पाहिजे ना.
हो.
आता
हं.
हां,
आता तुम्ही आडमुठे भूमिका घेऊन कसं काय चालेल? पण आता त्यांना आणि तुम्हाला एवढी मोठी लिगसी मिळाली.
नाही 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 नाही, मूर्खासारखा तो.
आता त्यांनी मोदीने केवळ त्या चरण सिंगच्या ला भारतरत्न जाहीर केल्यामुळे त्याचे सगळे ते तिकडे सरेंडर झाले. ते मोदींनी त्या ह्यालांच्या आपल्या भारतरत्न दिलं ना, ते बिहारचे माजी मुख्यमंत्री, काय नाव त्यांचं,
कोण होता?
सॉरी विसरलो मी नाव, सकाळीच आपण बोललो ना. त्यांना पण त्यांचा मुलगा, त्यांचा नात तिथं गेला लगेच त्यांच्यासोबत.
हां हां हां, ते आता आठवलं मला.
हां ते कुमार नाही काय, यांच्या आधी हे त्यांच्या हाताखाली हे सगळे नितीश कुमार आणि
हां हां,
हं.
मुलायम सिंग हे सगळे तयार झालेले. म्हणजे
चरण सिंगच बहुतेक.
चरण.
नाही.
जयप्रकाश नारायणांच्या
हां.
हो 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 हो,
आंदोलनातनं पुढे आले, पण तिथले जे मुख्यमंत्री होते काँग्रेसचे, विसरलो नाव, ते कर्पुरी ठाकूर, कर्पुरी ठाकूर
हां, कर्पुरी ठाकूर. हां.
कर्पुरी.
बरोबर, भारतरत्न नाही हो, भारतरत्न.
त्यांना पण भारतरत्न दिला, त्यांचा मुलगा पण NDA मध्ये गेला. मग असं इतक्या छोट्या गोष्टी असतात. आता काँग्रेसच्या या चुका आहेत ना ऐतिहासिक, तुम्ही रेकग्नाइजच माणसांना करत नाही, करणार नाही.
हं. हं.
बाबासाहेबांना पण तुम्ही रेकग्नाइज केलं नाही ना.
हं. खरंच आहे.
उशिराचं शहाणपण आहे आता जे काही नंतर सुचते.
हं.
आता तुम्ही संविधान दाखवता, हे उशिराचं शहाणपण आहे.
हं. हं.
बाबासाहेबांना रेकग्नाइज केलं असतं तर तुमच्यावर अशी वेळ आली नसती.
वेळ आली नसती.
म्हणजे अशा ठीक आहे, आता हिस्टॉरिकल ब्लंडर झालेले आहेत
हं.
नाही, ती जाऊ द्या, झालं ते नाही.
काही, ते जाऊ द्या, पण हा पण आता तरी ते जरा जबाबदारीने वागायला पाहिजे असा भाग आहे.
हं.
तर त्या चुका पुन्हा होऊ नये. आणि दुसऱ्या बाजूने या म्हणजे मला, मी आता जरा बोल्डली असं बोललो, परवा विभागीय मीटिंग झाली आमच्याकडे उत्तर महाराष्ट्रात जनसंघटनांची, त्यामध्ये बोल्ड स्टेटमेंट मी असं केलं की बाळा प्रकाश आंबेडकरांचं पब्लिक ट्रायल करायला पाहिजे.
हं. <chuckles>
म्हणजे काय, तर बाळा प्रकाश आंबेडकरांना बसवा आणि लोकांना, जनतेला विचारू द्या त्यांना प्रश्न.
पब्लिक ट्रायल की काय बाबा तुम्ही असं का वागताय, काय कारण आहे, मग त्यांना एक्सप्लेनेशन देऊ द्या ना की असं मागच्या वेळेला असं झालं, या मागच्या 25 वर्षातला तुमचा असा असा अनुभव आहे.
हं. हां.
तुम्हाला 3 वेळा 2 वेळा आम्ही नेते म्हणून मान्य केलं होतं पुरोगामींनी, महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षांनी, अदर दॅन काँग्रेस.
खासदार म्हणून. हं. हं.
का हो सर अदर दॅन काँग्रेस?
हं.
काँग्रेसने तुम्हाला दोनदा खासदार केलं, तुम्ही राज्यसभेवर गेलात.
हो ना, हो ना, बरोबर आहे.
मग हे सगळं असताना तुम्ही असं वागता. बरं, तुमचं राजकारण असं असेल की काँग्रेस विना समजा काम करायचं, तुम्हाला फोर्स उभा करायचं, मग तुम्ही त्याच्यासाठी प्रामाणिक आहात का? पार्टी तरी चालवता का तुम्ही?
हं. हं.
माझ्या भागातल्या वंचित किंवा आधीचं भारिप बहुजनचं काम करणारे कार्यकर्ते मला माहिती आहेत चांगले, किंवा महाराष्ट्रातले पण बऱ्यापैकी माहिती आहे.
हं. हां.
पण त्यांचं काय म्हणणं आहे, दुखणं आहे. भारिपच्या वेळेला तुमच्यासोबत जे आले सगळे प्रोग्रेसिव्ह याच्यातली माणसं, शांताराम पंधेरेंपासून अनेक लोक, त्यांचं काय झालं पुढे?
हं.
ते कुठं आहे तुमच्याबरोबर आता?
हं.
ते का गेले जाऊन? हे सगळ्या चुका पण तुम्ही लक्षात घ्या ना, तुमचं काय चुकतंय?
हं.
तुमचं अण्णा हजारेच झालेलं आहे.
हो, हो.
मेरी सुनो मेरी सुनो मेरी
राईट राईट राईट.
हं, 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 हं.
सुनो काय आहे? आणि तुम्ही काय सरंजामदार शाहीच्या विरोधात ते आंबेडकरांचा वारसा आहे आणि तुम्ही तीच करताय परत. तुम्ही पार्टी चालवत नाही, तुम्ही कार्यक्रम देत नाही, तुम्ही पदाधिकारी ठेवत नाही, पदाधिकाऱ्यांना स्वातंत्र्य देत नाही, अधिकार देत नाही.
हं.
कसं काय तुम्ही? आणि मग तुम्ही काँग्रेस विरोधी राहा म्हणून म्हणता, याला काय अर्थ आहे का? काय रिलिव्हन्स? नुसतं इलेक्शन पुरतं तुम्ही करता, मग त्याच्यामध्ये हेतू शुद्ध नाही, हे क्लिअर कट अर्थ निघतो.
नाही, बेकार आहे.
हं.
पण तुमच्याबद्दलचे अनुभव आहेत पैसे खाण्याचे, देण्याचे, उमेदवार खरेदीचे, विक्रीचे, बदलाचे, सपोर्टचे, हे काय करायचं? त्याचं काय करायचं काय?
त्या दोन नातवांनाही हे प्रश्न विचारले पाहिजे.
ते आता त्यांचं तेवढा रिलिव्हन्स नाही आता, पण आता बोल्डली इमेज म्हणून प्रकाश आंबेडकरांचं आहे ना.
हां. <laughs> हं.
तर मला मी पण फार अस्वस्थ वाटतो की ज्या पद्धतीची लिगसी आपल्याला बाबासाहेबांची आहे आणि मानतो आपण आणि त्याच्याविषयी आपण कृतज्ञ आहोत लाईफ लॉंग,
हो, हो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर ते सफर होतंय ना.
हं.
मुद्दा तो आहे, प्रकाश आंबेडकरांचं काय होणार आहे याच्याशी काय आपल्याला फार मुद्दा तो आहे की बाबासाहेबांची लिगसी, आयडिओलॉजिकल लिगसी सफर होते आहे, तिची विश्वासार्हता कमी होते, त्याचं काय करायचं?
हो.
त्याचं काय करायचं, बरोबर आहे.
पुढच्या पिढीला ती जर लिगसी दिली नाही आपण तर आपल्यासारखे करंट आहे आपणच.
हो. हं.
तेच
बाबासाहेबांचं राजकारण प्रकाश आंबेडकर, रामदास आठवले आणि किंवा कवाडे कोणीही चालवत नाही, तर राहुल गांधी हातात नेणार आहे पुढे.
हा हा, मग ते किमान तो बोलतो तरी आहे बाबा तेवढं.
हो, हो, हो.
संविधानाचं राजकारण हे बाबासाहेबांचंच
हं, हं.
हा,
राजकारण आहे ना शेवटी,
हो.
बरोबर आहे, बरोबर.
नाही का? आणि संविधानाचं राजकारण मी असं लिहितो आहे की ते फुले शाहू आंबेडकरांचंच राजकारण आहे,
अगदी, हा प्रश्नच नाही,
हो, हो.
त्याच मूल्यांचं राजकारण आहे ना.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
आमची ही माणसं काही सामान्य नाही, ते हिरोच आहे त्या देशाचे.
नाही नाही नाही, प्रश्नच नाही,
हं.
असं ते आहे.
प्रश्न नाही. ते आम्ही सर अजून आपण दुसरा अजून त्याला पैलू जोडतोय की जेणेकरून अजून त्याला बहुजन समाजाला पण त्याचं भक्ती संप्रदायाचा संदर्भ आपण जोडतोय. तर एक दिवस वारीचा आपण 12 वर्ष झाले उपक्रम करतो
हं.
हो हो
आणि 5 वर्ष झाले संविधान समता दिंडी काढतो
हं.
हो हो, ते
वारीमध्ये. तर त्याच्यामध्ये आपण हे सांगतो की हा वारसा बुद्ध, कबीर आणि जय महावीरांपासूनचा आहे.
तुकारामाचं. हं.
म्हणजे संविधानात जो जो शब्द आलेला आहे तो आकाशातनं पडलेला नाही किंवा चोरून आणलेला नाही, तो इथल्याच भारतीय मातीचा संदर्भ आहे आणि तो
हं.
आहे,
इथपासून तर इथपर्यंत आलेला आहे, अगदी फुले
हां.
खरंच आहे.
शाहू आंबेडकरांपर्यंत, गाडगे बाबा तुकडोजींपर्यंत.
खरं. हो ना, बरोबर आहे ना, बरोबर आहे ना, बरोबर आहे.
हे सांगितल्यानंतर माणसांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलतो.
हां.
कारण आपल्याकडे काय झालंय, अजूनही तो आहे काही प्रमाणातला अभिनिवेश की अदर दॅन आंबेडकर दलित समाजाच्या किंवा काही अजून बहुजन समाजाच्या पलीकडे एक मोठा समाज असा आहे की ज्यांचा जो इन्फ्लुएन्सिव्ह आहे, डॉमिनेटिंग राहिला आहे, रुलिंग कास्ट राहिली, त्यांच्या मनामध्ये आडी आहे आंबेडकरांचं बाबासाहेबांच्या बद्दल, मग बाबासाहेबांच्या बद्दल आहे म्हणून मग संविधानाबद्दल आहे.
हं. हं.
ती आता कमी झाली गेल्या 10 वर्षात, पण ती पूर्ण संपलेली नाही.
हो, हो, हो.
नाही ना, बरोबर आहे की.
ही अडचण आहे ना. तर मग त्याला पण आपल्याला सोबत घ्यायला पाहिजे ना. त्याच्यासाठी मग या स्वरूपाची स्ट्रॅटेजीचं आता त्याला रेकग्निशन, आता आपल्याला शिव्या द्यायला लागली ते. आता दरवर्षी आमच्या काही लोकांच्या नावाने ते संघाचे ट्रोलर आम्हाला जोरात चालवतात की बा हे आधी इथं घुसले कसं काय, अंधश्रद्धा निर्माण वाले वारीत, हे काय, हे धर्मभ्रष्ट करायला निघाले आपला वगैरे वगैरे, असं आता ते करतात, जोरात जोरात चालू आहे त्यांचं.
हं, हं. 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 हां. हं.
कारण त्यांना असुरक्षितता वाटायला लागली
नाही फार.
हो, हो.
ना की आपण प्रागत धर्माचा माणूस मानवतेचा विचार सांगतोय किंवा भक्तीचा, संतांचा, समाजसुधारकांचा, तो त्यांना झेपणारा नाही, त्यांना मान्य नाही ना.
हं. हं. हो.
तर असं तो आता सांस्कृतिक संघर्ष येतो, थोडा तो करणं भाग आहे आपल्याला.
हं.
पण आपण, माझं मत आहे की आपण ह्या जे काही याचा प्रयत्न चालवतोय ते राईट ट्रॅकवर आहे असं आत्ता तरी.
हां.
ते फक्त आता कसं अजून जास्त होतील करायला पाहिजे प्रयत्न.
हं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
सातत्य पाहिजे त्याला. सातत्य राहिलं पाहिजे.
त्यामुळे आता विधानसभेच्या निमित्ताने पुन्हा ते थोडं जरा त्याला काही घडवून आणण्याचा गती द्यायची असा प्रयत्न.
हं.
प्रोग्रेसिव्ह कल्चरल पॉलिटिक्स म्हणजे प्रागतिक सांस्कृतिक राजकारणासाठी
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हं.
पण काही विशेष प्रयत्न करायला पाहिजे असं जरा चालू आहे. सर, मध्ये आम्ही त्याचा एक फोरम केला होता, त्याची एक मोठी कार्यशाळा आपण परतवाड्याला घेतली होती 2-2.5 दिवस. त्याच्यामध्ये या दोघा तिघांना बोलवलं होतं, म्हणजे सांस्कृतिक राजकारणाच्या विषयाच्या अंगाने मांडणी किंवा महाराष्ट्राचा सांस्कृतिक पार्श्वभूमी काय आहे, काय विचार वारसा आहे, त्याच्यातलं काय सफर झालेलं आहे, काय पुढे न्यायला पाहिजे, असं थोडी चर्चा सुरू केलेली आहे. अजून ती फार ओपन आउट करायला पाहिजे, अजून वाढवायला पाहिजे. जसं ते आनंद पाटील तुम्हाला माहिती आहे कोल्हापूरचे, जे त्याच्याबद्दलचं थोडं अभ्यासक आहेत इंटरनॅशनल कल्चर आणि याच्याबद्दलचं ते, किंवा अजून अशी जे जे काही मांडणी करणारी लोकांना घेऊन ती अजून पुढे न्यायची गरज आहे.
हं.
कारण ते अजून लोक आपल्याकडे अकॅडमिशियन्स आणि रिसर्चर्स पण त्या मुद्द्याला फार काही महत्त्व देत नाहीत अजून, सांस्कृतिक राजकारणाच्या अंगाने त्याच्याकडे बघायला. तो तत्वसैद्धांतिक प्रतिवादाच्या अंगानेच बघतात ते, असं आहे. तर ते पण थोडं, ते पण जरा त्याची चर्चा करायला पाहिजे इंटेलेक्च्युअल सर्कलमध्ये
हम्म.
हं.
पण, असं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि फार एक कॉमन प्रोग्राम मिळून एक मसुदा तयार करायचा आणि मुसलमानांना, ख्रिश्चनांना, आदिवासींना, भटक्या विमुक्तांना, वारकऱ्यांना, ह्यांना त्यांना सगळ्यांना एकत्र बांधलं पाहिजे.
हो. बरोबर. हो, हो. हो. खरं आहे.
त्यांच्यामध्ये काही मतभेद नाही तसा मुद्दा नाही आहे.
नाही, आहेत ना, तसं काही प्रश्न नाही.
मतभेद असतातच, पण तरी त्या मतभेदांसकट आपण एका मुद्द्यात हां आपले असं आहे, तर ते मुद्दे जास्त प्रखर केले पाहिजेत ना.
आहेतच, असणारच आहेत. हो, काही किमान एकत्र येण्याचे आपले जे प्रेरणाबिंदू काय आहेत. हां, हां. हो, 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 हो. बरोबर.
म्हणजे आपण जवळ येण्यापेक्षा परस्परांपासून दूर जाऊ असे मुद्दे तुम्ही उपस्थित नाही करता का?
हो. बरोबर,
बरोबर आहे ना?
हं.
बरोबर.
हां, तर सगळे सगळे फुले शाहू आंबेडकरांच्या, शिवरायांच्या नावाखाली, संविधानाच्या नावाखाली एकत्र येतील अशा प्रकारे प्रयत्न झाले पाहिजेत बा,
बरोबर. खरं आहे, खरं आहे.
असं ते आहे.
बरोबर.
आणि या पद्धतीनं तू आपण जे बोललो ते कामं झालीत ना, तर अशक्य वगैरे काही नाही आहे बरं का.
हं. हो, हो. नाही, बरोबर. महाराष्ट्रात तरी माझं मत आहे की सत्तांतर होणार आजच्या स्थितीत.
नाही,
फक्त आपण जरा नीटपणे ते त्यास.
हं.
महाराष्ट्रात सत्तांतर होत आहे असं मला वाटतं बा, हे सहज होईल.
हां, हो, हो, ते तर आहे. यांनी किती किती ताकद लावली, किती पैसा ओतला,
हां हां, महाराष्ट्रात
हं.
तरी आत्ता तरी मोमेंटम तसा आहे ओव्हरऑल. ओव्हरऑल.
कारण काय अजित पवार वगैरे संबंधी कोणाची काही फार चांगली मतं बितं नाही आहे.
नाही, नाही, सिंपती नाही आहे त्यांच्याबद्दल.
शिंदेबद्दलही नाही.
त्यांच्यासोबत कोण लोक गेले ज्यांना डायरेक्ट शॉर्टकट गेन पाहिजे, ज्यांचे व्यक्तिगत स्वार्थ ज्यांना साधायचे आहेत किंवा
हं. हं.
खरंच आहे, खरंच आहे.
ज्यांच्या घोंगड्या अडकलेल्या आहेत, असेच लोक त्यांच्यासोबत गेले आहेत, बस, दुसरं कोणी नाही.
हं.
ज्याला लॉंग टर्म आणि आयडिओलॉजिकल किमान काहीतरी थोडंसं करायचं आहे, ते लोकांची हिंमत नाही झाली त्यांच्यासोबत जाण्याची.
नाही, महाराष्ट्रात सत्तांतर होते बरं का. महाराष्ट्रात मविआचं सरकार येणार, महाविकास आघाडी सरकार येणार.
हो. हां, ते आल्यानंतर पण काम करावं लागेल, कारण काँग्रेसवाले काही इतके सरळ नाही.
हां हां हां, नाही येतं येतं आरामात सरकार का, मला काही चिंता वाटत नाही.
त्यांना ओढावं लागेल, आरेला कारे करावं लागतं. हो हो, बरोबर आहे.
कारण हे काय सगळे बदनाम लोक शिंदेबद्दलही आणि अजित पवार काही आणि फडणवीस हे
हो.
हं.
बेकार लोक आहेत.
फडणवीस तर सध्या सगळ्यात मोठा खलनायक आहे
हो.
हां, असं असंच
महाराष्ट्रासाठी.
हो, सगळ्यात मोठा
आहे.
त्याला खलनायक करावं लागणार, म्हणजे त्याला असं दाखवावं
खलनायक.
नाही नाही
लागेल ना. ते संघवाले कसे दाखवतात हा दुश्मन,
हं.
नाही, या इलेक्शनमध्ये ते सगळे संपणार
आणि तसं तसं त्याला ह्या वेळेला इलेक्शनमध्ये दुश्मन.
हं.
आहेत बरं का या इलेक्शनमध्ये.
<laughs> म्हणजे
कारण नाही म्हटलं तरी माणसं जागी होत आहेत धीरे धीरे, कळत आहे माणसांना.
आहे. नाही, कॉमन मॅनमध्ये प्रचंड हे आहे, राग आहे की हे झालं नाही बरोबर, चांगलं नाही झालं, अशा पद्धतीने
हां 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 हां,
हो, हो.
व्यवस्थित. त्यामुळे ते बघू आता होईल, म्हणजे त्याचं फक्त हे घडवून आणणं, काही या लोकांनी शहाणपणाने वागणं, असं चालू आहे.
असं आहे. नाही, होईल होईल, तुम्ही कामं करा, काय चिंता नाही आहे. <laughs> असं आहे बा.